नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललो शवलाला. तर अजून आमना मित्र जरा मोरं घ्यात, तर मग दाखवेन तुम्हाला थोड्या टायमात कसं घ्यात कसं घ्यात. मोरं आवाज आहे म्हणजे हा तिकडंच. तरी पण भरपूर जण आहो, 7-8 जण आहो आम्ही. जर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. ते रे इकडे मोरं बाबा, 1 2 3 4 5 6 7 8 जणांचा हा नाव. बाबू दाखव ना जरा शवला बिवला दाखव. हो दाखव पटपट शवला यार. शवला बोनी तर येणे आता. आता हेरू किती भेटल शवला. आता तू गवत ना शवला कोरुंदा पण पिकणार होत ना बाबा. तुम्ही जरा एरिया वेज म्हणतो दगड्या मग. हा, चल ये मग भेटणार का? सफरचंद, हिरवा सफरचंद हिरवा कोणाला पाहिजे हो ना तर मला कमेंटमध्ये सांगा, मग तुमच्यासाठी लिहीन जंगलातून. अजून पिकलं नाही म्हणजे त्या दे रे.
तुम्हाला पण खावला हवा.
हा कावला हवा ना तर आमने पाठी या राणा मांडूला अरे काटा तिकडे.
अरे भेटतच नाही तर काय करू, सगळा बारीक बारीक शवला आता. अरे इथे शवलू त्याचा. तर गाईज आता शवला भेटत चालणार वाटतं एक एक, तुम्हाला पण दाखवतो आता आम्ही, थांब जरा. तर गाईज यार शवलू शवला भेटला फायनली यार. यार मला नाही भेटणार म्हणजे ती हे आंटीला भेटणार, ती त्याने दिना मला गवशी देणार आहे आंटी अजून 4-5 तरी. हा ना दाखवास त्याबद्दल जरा thank you तुला यारा शवला. हा बोनी नाही येणार ना त्यासाठी त्याने दिना जरा मला, म्हणजे आता मला भेटशील शवला. अरे बापरे. अरे कमलेट. तर गाईज आम्हाला जावला आता जरा अमेझॉनने बाजारामा आणि आम्ही आणो इकडं आफ्रिकाने जंगलामा यारा. यार 1 2 3 यो इकडं पण आहे एक जालकाटी मगाने तर हेर हर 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 नाही त्याचा कोरुंदा पण जरा भेटणार आम्हाला, पण त्या लय वरतात. दाखव रे जरा कोरुंदा. अरे आंटी दाखव ना जरा शवला बिवला दाखव आम्हाला पण. वर हो डमडम.
वांढरा का तो नाही मला माहित. पहिले दाखव रे कना बोंढरा. तर याला त्याला चार शावला भेटणार, त्यातला दोन आता मापन नेईल. यारा शावला, यारा यारा दाखव रे शावला, दाखव त्याला. यार शावला काय रे? हा? अरे इकडनं शावला तर अगोदरच खणी लिहितात कोणतरी. मन्याने लिहिता होता. चल अरे मन्या, तुम्हीच लिहितात का खणी इकडनं शावला? परवा दिवशी आणेल ना सांग तू तर त्या शिलारीना काटा पकाट होता रे. त्या टोकराने याच्या मग आणावं आपण. तीन शेवला भेटणार तुला. अर्धी पिशवी भरणी तुमने, आमने तर अजून एक पिशवी पण नाही नेली. आमने मागं मागे त्याला शावला भेटत, आम्हाला नाही भेटत. काय रे? आमने मागं मागे त्याला शावला भेटत, पण आम्हाला नाही भेटत. मोरं चालते तरी त्या पाया काय हेरत चालत ना, आम्ही पाया का नाही हेरत चालते. बाबा चला रे या पटापट. दिल गार्डन गार्डन करा या आता. शावला भेटणार होतं. अरे बापरे, ए चप्पल गई चप्पल. चष्मा लावू का काय करू आता? शावला पण नाही दिसत इकडे ना.
काय रे, अर्धी पिशवी? अरे तुम्ही अर्धी पिशवी भरणे, आम्हाला पण दे जरासं शेवला. अरे अर्धी पिशवी भरणे तुम्ही, आम्हाला पण दे जरासा. मग अरे तुला एकदा दोन दोन भेटत काय पाहिजे, आम्हाला तर त्या पण नाही भेटत. अरे पण भेटणार रे या दोन दोन पै धरचा. हा तर गाईज फायनली दोन शेवला भेटणार. वरचा कर थोडा यारा, वरचा कर ना. हा दोन शेवला भेटणार आता फायनली. ती पण डोला का हेरा म्हणून भेटणार. गाईज आता तीन येणार शेवला. रे पैन हो, चौथा पण भेटणार धर पैन. फायनली आता शेवला भेटत चालणार. हा शेवला भेटत चालणार रे बाबा. आता घराशिवाय ऐकूला नाही लागणार. चार शेवला भेटणार एकच जागी आता. अरे वाघ बिलाव वाघ आवा तर खाईल ना काय पैन. हा ना, एकतर आता वाघ पण काय आणा गोंद्याला एकच घासा मग खाईल. ओ काय काटा आत रे, टोकरा ना काटा लई टोचत आता. तर गाय तुम्ही बघू शकता यांनी किती शेवला काढलेत. आई झाले तर 100-200 रुपयांना यानेच काढा एकट्यानी. चला रे पटापट शेवला काढूला आता. अरे गाणं बिना जरा आवाज बिवाज वाढव. अरे तो येड जावा युट्यूबवर कसं तर घ्या ना. चला रे यार, आपण हे आफ्रिकाने जंगलामा काय करता रे?
आम्ही आणा वाघ बी पण वाघ.
आफ्रिकाने जंगलामा फक्त वाघ नाही, फक्त माणसं हिंडत आता. यारा तुम्ही हेरू शकता यारा, हे हेरा हेर बरा इकडे हेरा. यो आफ्रिका ना यो हा का यो कोण सांगतो वॉचमॅन हो रे यो आफ्रिका ना वॉचमॅन हा का यो. ते वाघ बिग राहत ना त्याला कंट्रोल करणारा. अरे कोरून दा ना ती वॉचमॅन. अरे यो हा वॉचमॅन आफ्रिकेने जंगलातला का. आणि यो हा अनिल गेमर आपला यार. अरे जरा काही गाणं बिना तर लाव.
लई जमणार थोडा.
अरे जरा बोल ना, सबस्क्राईब करूला.
लई घाम फुटणार, दम लागणार. आता आम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि जी काय हवा ती ती दाबा आणि दाबा.
तसं सबस्क्राईब आणि तो घंटा दाबूला नको विसरता का, म्हणजे तिथं याला म्हणा घंटाला, तुम्ही याला जी दाबू शकतास कसं तरी. ए याला 3000 स्टँड होतो.
अरे पाणी बिणी तर पाजा कोणता रे. काय आपणा जरा दोन तीन सोरा जरा इकडे बोलवा ना, तर मग चालना ह्याला आणला, बाकीने ह्याला आटेसा थांबवला का, तर बाकीने जरा इकडे जरा बोलवा ना दोन तीन जण, तर मग त्याला गवसूला जाणार. जर चॅनलवर नवीन आवाज तर सबस्क्राईब करल्या आणि तो बेल आयकॉन जरा दाबा आणि घंटा पण दाबूला नका विसरतो. कसा अस रे? दिसणार दिसणार जरा यावला नाही हेरता येड झाला येड झाला येत नाही पाटापट. काही चावना बिवना तर माझ्या होईल सगळा. ये ना इकडनं जावला, इकडनं किती गवता यार. या आता दाखवा किती शावला आणत. वा, असल ना दिवस आपला इतका ऊन लागे, काय करू आता. टोपी पण नाही आणू शकत, टोपी तर मग घालाच नाही. चला रे या. अहो यार किती भेटणार शावला आता पडताना काय मग पाय अटकन इकडं. अरे पडणार. अरे पुन्हा सोना चांदी देऊ तुला, मला नको सोना. काय बोलस रे? अरे कसं घेते कसं घेतला? चला रे मग इकडे या. पडताना काय आता जरा स्टॉप. तर काय आता आम्ही हाना आता कोरुंदा खावला. दाखव रे कोरुंदा, दाखव जरा हातामध्ये दाखव याला. त्या इथं कधी हेरावत नाही कोरुंदा. लय गोडात का? हा भेटना भेटना. हा आपण का काय. अरे या काय तशी पडणार भुईवर, भुईवरनच खावला मजा येईल. यारा कोरुंदा काला काला कसं लागत का यार, गोड गोड लय गोडात रे. कोणतरी शिट्या मारत ना तिचा, त्याला सोऱ्या आणण्यात रानामध्ये शिट्या मारत हिंडते. ते पण चल.
काय बोलत रे आंटी? तर आमने अनिल जमरना ब्लॉग जरा बंद आहे ना, त्यांनी मोबाईल जरा स्विच ऑफ करी ठेवा, कारण का त्याला आयटम जास्त करी फोन येत आणि त्याला रानामाता शेवला काढूला जास्तीत जास्त, त्यासाठी त्याने फोन बंद करी द्यावा. सोपी आयडिया. अरे इवन लाईव्ह देव ना, एरोप्लेन मोडवा देव ना. अरे ब्लॉग सगळे भाषा मिक्स करू लागेल, सगळे भाषांना ब्लॉग करता, मराठी हिंदी, तरच मजा आहे ब्लॉगला. अरे इतक्या रानातून आणू पण शावला काय भेटला नाही. हे या काय बोलत रे आला मोठ्या, हा मोठ्या जात्या नाही रे घोडे का. अरे त्याच ना त्या त्यांना तेल काढत त्या. अरे कसं कसं येणार, दम लागणार इतक्या ना काही. हा तर काय ज्याने इकडे बिस्किट आणा द्या लवकर या हवला. ये रे दे याला वारा तुम्ही यार बिस्किट हा टायगर बिस्किट आणणार आहे. आणि तर डायरेक्ट मला वाटतं टायगर येईल कसं तरी. जरा जरा टायगर हा ना आता 3 बाटल्या भरल्या आणा, पण एकाला पाणी नाही देणे लागत. काय करशील त्याने मोर.
तर काही सबस्क्राईब करा का तुम्ही, मगाशी मा सांगण्यात चॅनलला सबस्क्राईब करा आणि
हां हां लवकर लवकर करा जरा.
भाई लय मेहनत करा.
हा ना आता तर टायगर आणा आणि आता तर लय अजून जरा वाढ. अरे दाखव ना आम्हाला पण टायगर बिस्किट तुम्हाला कसा खास तू. तर शेवला तर काही भेटली नाही आम्हाला जास्त, थोडीफार भेटलेत ते आम्ही तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो. तर सबस्क्राईब करून घ्या तुम्ही आमच्या आदिवासी यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता तिकडे खूप मोठा डोंगर आहे आणि आपले बाकीचे मित्र तिकडे.